नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या मुलीच्या शाळेमध्ये तिच्या फ्रेंडने आणले होते म्हणे फ्रेंच फ्राईज, तर तिला खायचे होते फ्रेंच फ्राईज. तर चला तर म्हटलं रेसिपी ट्राय करूया आपण, मी कधी केली नाही आहे, तर आज म्हटलं चला करूया. तर वेगळ्या पद्धतीचे बनवणार आहे, तुम्ही पण बघा, तिला खूप आवडले. तर अगोदर बटाटे घेतलेले आहेत इथे चार, मी ते बटाट्याचे साल काढलेले आहे अगोदरच, नंतर खूप पोळतं हाताला म्हणून मी अगोदरच काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये, बटाट्याचे अशा प्रकारे छोटे छोटे भाग केलेले आहेत. पाण्यामध्ये टाकून बटाटे छान उकळून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवलेलं आहे, पाच ते दहा मिनिटांमध्ये छान बटाटे उकडून रेडी आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता ह्याचं साल वगैरे काहीच काढायचं नाही आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत काही बटाटे, त्याच्यामध्ये आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत छान बटाटे. तर आता थंड झालेले आहेत, तर मॅशरने अशा प्रकारे मी मॅश करून घेते. तर पटापट मॅश होतात, काही गरम नाही आहेत, थंड झालेले आहेत. तर आपल्याला थोडंसुद्धा ह्याच्यामध्ये काहीच राहत राहता कामा नये, गाठ वगैरे सगळे असे मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे मी इथे दोन ते तीन चमचे, चिली फ्लेक्स टाकलेला आहे, तर हे चिली फ्लेक्स तिखट नाही आहे. त्याच्यानंतर टाकलेलं आहे भरपूर सारी कोथिंबीर, चाट मसाला, गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बस एवढंच पाहिजे, काहीच जास्त सामान नाही आहे, फक्त घरी जे सा सामान अवेलेबल आहे त्याच्यामध्ये छान असे होतात. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं लास्टला. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर अशा प्रकारे मी हातानेच मिक्स करून घेते आहे. सगळं चोळून चोळून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे चोळून चोळून एकजीव करून घेतलेला आहे आणि एक गोळा बनवून घ्यायचा आपल्याला ह्याचा. जास्त कॉर्नफ्लॉवर नका टाकू, दोन ते तीन चमचे बस झाले. तर अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे याला. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटावर एक अशा प्रकारे प्लास्टिक ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला ठेवायचा आहे हा गोळा. त्याच्यानंतर लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आपल्याला जितकं पातळ पाहिजे तितकं लाटून घ्यायचं, कितीही पातळ लाटता येतं आणि बिलकुल याच्या कडा जे आहेत ते क्रॅक होत नाहीत. तर पाहू शकताय तुम्ही, मस्त मी पातळ लाटून घेणार आहे. जर तुम्हाला वेगळा शेप द्यायचा असेल तर वेगळासुद्धा देऊ शकता. तर पाहू शकता किती छान लाटल्या जाते, एकदम चिकट वगैरे बिलकुल नाही आहे आणि छान अशा कडासुद्धा क्रॅक होत नाही आहेत, इतकं छान लाटल्या जाते. तर अशा प्रकारे मी एक मोठी अशी पोळी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ अशी, सगळीकडे सेम, कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही आहे, सगळीकडे सेम आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटून घेतलेले आहे. तर पाहू शकता इझिली त्याच्यावरचं निघत आहे, चिकटलेलं वगैरे बिलकुल नाही आहे. त्याच्यानंतर इथे एका बॉटलीचं मी झाकण घेतलेलं आहे, तर त्याच्याने मी छान असा काजूचा जसा आकार असतो ना तसा देणार आहे. तर अशा प्रकारे पटापट होऊन जातात. अशा प्रकारे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
एकदम छान असे शेप तयार होतात, नक्की ट्राय करा. आणि खूप मस्त असे टम्म फुगून हे शेप तयार होतात आणि कुरकुरीत होतात एकदम. थोडा वेळ लागतो करायला, पण छान असे रेडी होतात. पाहू शकता मी पटापट करते. तुम्हाला जर ह्याला जास्त वेळ लागत असेल, झटपट बनवायचं असेल तर तुम्ही वेगळासुद्धा आकार देऊ शकता. तर इथे पटापट मी एवढे बनवून घेतलेले आहेत, अजून आपल्याला सगळेच बनवून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर तेल गरम केलेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता एक एक टाकायचं आहे. दूर दूर टाका, नाही तर मग तेलामध्ये एकमेकांना चिटकून बसतात आणि ते थोडंसं निघत नाही आहेत. म्हणून आपल्याला टाकतानाच थोडंसं स्पेस ठेवायचं आहे त्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तळल्यानंतर थोडंसं काहीच होत नाही, पण लगेचच्या लगेच चिटकून बसतात, म्हणून आपल्याला दूर दूर टाकायचे आहे. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेले आहेत. आता एका साईडने छान तळलेले आहेत, तर दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान याचा कलर येईपर्यंत अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे. तर लगेच तळल्या जातं, ह्याला तळायला जास्त वेळ नाही लागत, कारण पातळ पातळ आहे. पाहू शकता किती टम्म फुगलेले आहे तेलामध्ये. तर मस्त कलरसुद्धा आलेला आहे, खूप छान. तर अजून एक ते दोन मिनटं मी छान याला तळून घेणार आहे. गॅस स्लो आहे. आता छान तळले गेलेले आहेत, आता बाहेर काढून घेते. पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. पूर्ण तेल आपल्याला अशा प्रकारे निसरून घ्यायचं आहे. खूप छान झालेले आहेत आणि मस्त असं शेप आलेला आहे आणि कलर वगैरे खूप छान आलेला आहे. तर अशाच प्रकारे दुसरे पण टाकून घेते पटापट आणि दुसरे राहिलेले जे आहेत तेही अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पटापट तळल्या गेले, तळायला जास्त वेळ नाही लागला. तर पाहू शकताय दुसरेही रेडी झालेले आहेत, सगळे तळून मी रेडी केलेले आहेत. तर भरपूर सारे तयार झालेले आहेत. तर खूप छान झालेला आहे कलर वगैरे, कोथिंबीर वगैरे किती छान दिसते वरून. नक्की ट्राय करा, एकदम असे कुरकुरीत तयार होतात आणि खायला तर इतके टेस्टी लागतात ना. फ्रेंच फ्राईज मुलं विसरून जातील इतके छान हे लागतात. मुलांच्या आवडीचं आहे, नक्की ट्राय करा. मुलांना जर टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर नक्की तुम्ही हे ट्राय करा. तर एकदम कुरकुरीत आणि एकदम सॉफ्ट आतून मग खूप छान होतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.